नमस्कार, education tech यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उच्च पेन्शनचा नवीन पी पी ओ जारी, पेन्शनमध्ये तीन ते पाच पट होणार वाढ, तर थकबाकीही मिळणार जास्त. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मिळालेल्या माहितीनुसार आता उच्च पेन्शन कार्यरत नवीन पी पी ओ जारी करण्यात आलेला आहे. यामुळे आता बहुतांश पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये तीन ते पाच पटीने वाढ होणार आहे. याशिवाय जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त थकबाकीही मिळणार आहे. पेन्शनमध्ये तीन ते पाच पट वाढ होण्याची कारण कोणते, चला तर जाणून घेऊया. पेन्शन वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत उच्च पेन्शन पर्याय आहे, ज्या अंतर्गत आता पेन्शनधारकांना त्यांच्या वास्तविक पगारावर आधारित पेन्शनची गणना करण्याची संधीही देण्यात आली होती. उच्च पेन्शन योजनेमध्ये पगाराची संपूर्ण रक्कम पेन्शनच्या गणनेमध्ये समाविष्ट केली जाते. यामुळे आता नवीन पी पी ओमध्ये पेन्शन तीन ते पाच पट वाढली आहे, ज्यामुळे आता पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. ज्यांनी उच्च पेन्शनचा पर्याय निवडला त्यांनी जमा केलेल्या रकमेपेक्षाही जास्त रक्कम दिली जात आहे. तर काही पेन्शनधारकांना पाच ते दहा लाख रुपयापर्यंतची थकबाकीही मिळालेली आहे. वाढीव पेन्शनचा लाभ कोणत्या पेन्शनधारकांना मिळेल, चला तर जाणून घेऊया. ज्यांनी जास्त पेन्शनचा पर्याय निवडला होता त्यांनाच त्यांचे फायदे मिळणार आहे. पेन्शनधारकांनी काय करावे जाणून घेऊया. ई पी एफ ओ पोर्टलवर पी पी ओची स्थिती तपासणे आणि जर थकबाकी मिळाली नसेल तर जवळच्या ई पी एफ ओ कार्यालयाशी संपर्क साधावा लागेल.